तर पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण पुन्हा एकदा खेळणार आहोत क्लॅश स्क्वॉड आणि सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. भाई पाय मला हलुलुलुलु मला एक गन घेऊ द्या व्यवस्थित साईड मला फक्त एक मिनिट हा. दम मार दम आणि खिचके दम, जरा गडबड झाली रे.
Help me!
HAKER
Ace!
HAKER आला, HAKER. अरे HAKER आला, HAKER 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 आला रे बाबा. थांब रे, गन घेऊ दे मला. बाय HAKER आलाय आणि हॅकरला आपल्याला कुत्र्याने मारायचंय. दम्मो चालो बाई. इथं सेन्सिटिव्हिटी ठीक करता करता इथं HAKER कुत्र्याने मारून मला गेला. तुम्ही काय करत होते? थांबा, लपून राहतो ना. HAKER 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 HAKER. भाई व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. HAKER आलाय
Help me!
तो मला वाटलं बरं का ते हॅकरच राहिला असं ना. अरे
Help me!
हो
Triple takedown!
त्याला कुत्रा थांबतो. अरे यार थांब, रिपोर्ट मारत राहिलं ना त्याला. HAKER HAKER कुत्रा HAKER आला आहे. थांब, मी कोणती घेऊ बाई? कोणती घेतली तर मारणारच येतो. बम बम बोलले टाकतो लय लांबकीच घेतो बघ. जवळ आल्या होतो तो काय जिवंत सोडणार नाही मला, जोडणार नाही मला. बा हॅकरच्या नावावर एक एक लाईक तर बनतोच. कुत्र्याला एकदा एकदा ठोकायचंय मला, फक्त एकदा मारू दे मला, फक्त एकदा मारू दे रे बाबा. तुला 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 दाखवतो ना बाय. मी का जाऊ त्याच्या पुढं? तसा आहे तो, तसा आहे तो, तसा आहे तो, तसा आहे तो, आपल्याला कुत्र्याने मारल. अशी गाव होते. अरे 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 रिपोर्ट तर मारणार. थांब रुक जा जरा.
कुत्रा HAKER आला आहे.
Double takedown.
Bye आपले दोन वाक्य आहेत का? हे पण नुबडचे. दीपक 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 काय करणार आहे? दीपकच्या डायरेक्ट खोपडीत येऊन गोळ्या लागतील. धामधूम सताम ते आईला बाय HAKER है bye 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 हॅकरच्या नावाने बाय HAKER मेला. काय नुबड बनणार रे? अरे अलिशा गदडे, आता कोणती घेऊ? आता कोणती घेऊ? आता कोणती रे घेऊ? कोणती घेतली तरी आपल्या खोपडीत गोळ्या लागणार आणि आपण जमिनीला समांतर. अरे बंद आला, बंद आला. गाव ते कुठे गेला तो?
Ace!
संपला विषय. बाय हॅकरच्या नावाखाली एक लाईक एक सबस्क्राईब. आणि HAKER हॅकरला रिपोर्ट मारा भेटला नाही. काय व्हिडिओ काय आवडणार आहे भाई? HAKER आला तर कुत्र्याने दणकून केला आपल्याला. लाईक शेअर सबस्क्राईब तर बनतोच. आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.